नमस्कार, मी कस्तुरी दीपक राऊत, साईदीप क्लासेसची विद्यार्थिनी. आज आपल्यासमोर विषय मांडते, स्वातंत्र्याने आम्हाला काय दिले? कशाला म्हणावे ते रक्त ज्यात तापाचं तेज नाही, देशासाठी झटणाऱ्या शौर्याला ज्यातील थेंबात वेज नाही. सुभाष यांच्या हुंकारातून जागा झाला देश स्वतंत्र, त्यांच्या खून दोच्या घोषात जळला स्वातंत्र्याचा मंत्र. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हसत हसत फासावर चढले, आझाद आणि झाशीची राणी मातृभूमीसाठी प्राण देत गेले. आणि याच बलिदानातून आम्हाला मिळाली एक नवीन ओळख, स्वाभिमान, समानता, अधिकार आणि भारताची स्वतंत्र शैली. स्वातंत्र्याने दिले आम्हाला बोलण्याचे, जगण्याचे अधिकार, स्वप्नांना दिली उभारी. आज आपण जगतो निर्धार, आज आपण जगतो निर्धार. मित्रांनो, स्वातंत्र्य हे कोणत्या कागदावरील शब्दांनी मिळालेले नाही, तर रक्त, अश्रू आणि बलिदानाच्या ज्योतीतून जन्मलेले आहे. हजारो वीरांनी आपल्या या देशासाठी प्राण दिले, कारण त्यांना स्वातंत्र्याची खरी किंमत ठाऊक होती. भारतरत्न श्री भगतसिंग यांनी म्हटले होते की स्वातंत्र्य ही कोणाची भीक नसते, ते मिळवण्यासाठी रक्त, त्याग आणि शौर्य लागते. आज आपण स्वातंत्र्याच्या 77 पेक्षा अधिक वर्षांनंतर उभे आहोत आणि तरीही हा प्रश्न जिवंत आहे की स्वातंत्र्याने आम्हाला काय दिले? सर्वप्रथम स्वातंत्र्याने आम्हाला दिला अस्तित्वाचा श्वास. आपला श्वासही आपला नव्हता. आपल्या या मातृभूमीला नाव होते भारत, परंतु ओळख होती गुलामांची, दडपलेल्या लोकांची. स्वधर्म निधनम श्रेय, परधर्म भयावह. स्वतःचा धर्म, स्वतःची ओळख, स्वतःचा पंथ जपण्याचाही अधिकार आपल्याला नव्हता आणि हा अधिकार आपल्याला स्वातंत्र्याने दिला. ज्यांच्या रक्ताने हे राष्ट्र फुललं, ज्यांच्या स्वाभिमानाने स्वातंत्र्य बहरलं, आज आपण जगतो अभिमानाने, कारण ते अंधार चिरून सूर्य ठरलं, ते अंधार चिरून सूर्य ठरलं. स्वातंत्र्याने आम्हाला दिले मोकळेपणाचे पंख. आज भारत जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. पूर्वी आपण आपले विचार मांडू शकत नव्हतो. आज आपण एक सामान्य नागरिकही देशाच्या धोरणावर स्वतःचे विचार मांडू शकतो, मत देऊ शकतो. जर हे स्वातंत्र्य नसतं तर काय आपण असे भाषण करत असलो असतो? तर नाही. स्वातंत्र्याने दिला शिक्षणाचा हक्क. आज आपण शाळा कॉलेजांमध्ये जातो, डॉक्टर, IAS, engineer, वैज्ञानिक होण्याची स्वप्ने पाहतो. ही स्वप्ने, ही आशा, ही आकांक्षा गुलाम भारतात केवळ स्वप्नेच राहिली असती, वास्तव नाही. स्वातंत्र्याने दिली हक्काची आणि कर्तव्याची जाणीव. आज संविधान आपला संरक्षक आहे. आपल्याला मत देण्याचा अधिकार, धर्म पाळण्याचा अधिकार आहे. हे सर्व आपल्याला स्वातंत्र्यामुळे मिळाले, कारण हक्क दिले स्वातंत्र्याने, हक्क दिले स्वातंत्र्याने, कर्तव्याचे भान दिले, अंधारातून बाहेर काढून प्रकाशाचे दान दिले. राष्ट्र झालं नव भारत, राष्ट्र झालं नव भारत, नवी उमेद जागली. स्वातंत्र्याने आम्हाला पुन्हा जगण्याचं भान दिलं, पुन्हा जगण्याचं भान दिलं. स्वातंत्र्याने आम्हाला दिले आर्थिक स्वावलंबनाचे दार. आज भारत जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. डिजिटल इंडिया, स्वदेशी उत्पादन तसेच मेड इन इंडिया हे सर्व स्वातंत्र्यामुळे शक्य झाले. स्वातंत्र्याने दिले विचारांचे तिरंगाई रंग, केशरी धैर्य, पांढरी शांती आणि हिरवे समृद्धीचे स्वप्न. आज आपण चंद्रावर पोहोचलो. IT क्षेत्र विस्मयकारकपणे वाढले. इस्रो जगाला थक्क करत आहे. हे सर्व आपल्या भारतीय स्वातंत्र्याने दिलेले वरदान आहे. पण आपण स्वतःला मनातल्या मनात एक प्रश्न थेट आणि निर्भीडपणे विचारला पाहिजे. ह्या स्वातंत्र्याचे मोल आपण जपतो का? ज्या बलिदानी वीरांनी ज्या भारताचे स्वप्न डोळ्यात ठेवून त्यांच्या प्राणांची आहुती दिली, त्या भारताकडे आपण वाटचाल करत आहोत का? की आपण स्वातंत्र्याची किंमतच विसरलोय? आणखी काही नाही, काळजी वाटते, कारण काहींना हेही माहीत नाही की स्वातंत्र्याने आम्हाला काय दिलं, काय उलगडून दिलं आणि किती मोठं उत्तरदायित्व आपल्या खांद्यावरती ठेवलेलं आहे. आणि म्हणून अशा या स्पर्धेसाठी विषय मांडावा लागतो की स्वातंत्र्याने आम्हाला काय दिले. कारण आता वेळ आली आहे की आपण जागं व्हावं, जबाबदारी ओळखावी आणि बलिदानी वीरांच्या स्वप्नातील भारताकडे जावं. आदरणीय परीक्षकांनो, स्वातंत्र्याने आम्हाला काय दिले? उत्तर सोपे आहे. स्वप्नांची ताकद, आवाजाची हिंमत, जगण्याचा अधिकार आणि भारत नावाची ओळख. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. या शब्दांमधून आपल्याला स्वातंत्र्याचे मोल, स्वातंत्र्याने दिलेल्या संधी आणि अधिकाराची जाणीव होते. चला तर मग मिळून एक वचन घेऊया. वचन हे की आपण आपल्या भारताचे स्वातंत्र्य जपू, त्याचे रक्षण करू आणि स्वातंत्र्यवीरांनी ज्या भारताचे स्वप्न पाहिले त्या भारतासाठी, तो भारत देश घडवण्यासाठी हातभार लावू. आपल्या देशाला समृद्धीकडे, प्रगतीकडे, एकतेकडे घेऊन जाऊ. हे बोलून मी कस्तुरी, स्वातंत्र्याचा अभिमान बाळगणारी, आपणा सर्वांना नमन करते आणि माझ्या वाणीस पूर्णविराम देते. धन्यवाद.